तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण निघालो आहे ते हरिश्चंद्रगडला. येस, ऑफकोर्स हरिश्चंद्रगडला. तर बऱ्याच दिवसापासूनची माझी इच्छा होती की हरिश्चंद्रगडला जायची, तर फायनली आज ती आज पूर्ण होणार आहे. तर आजचा प्रवास आहे तो पनवेलवरून भिवंडी, भिवंडी नाका आणि भिवंडी नाक्यावरून डायरेक्ट न नाशिक हायवे पकडून आपण हरिश्चंद्रगडला जाणार आहोत. तर आत्ता दुपार झाली आहे, दुपारचे वाजलेत आत्ता साडेबारा. तर ट्राय करेन की लवकरात लवकर हरिश्चंद्रगडच्या पायथ्याशी पोचेन आणि आज जो ट्रेक आहे पॉसिबल झाला तर आज आज ट्रेक कंप्लीट करेन आणि संध्याकाळी किल्ल्यावरती पोहोचेन. बाकीच्या अपडेट्स ज्या आहेत त्या मी तुम्हाला जाता जाता देईनच. सो माझा एक फ्रेंड आहे, तो माझ्यासोबत आहे, असे आम्ही दोघंजणं आज ट्रॅव्हलिंग करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता फटाफट वेळ न घालवता आपण भेटू डायरेक्ट माझ्या बाईकवरती. चला.
तर मित्रांनो, आजचा जो आहे सेटअप रेडी झाला आहे पूर्ण आणि आता आपण निघायला उशीर न करता पटकन निघू. हे जे आहेत हे नवीन ग्लोव्ज मी घेतलेत रायनॉक्सचे जी टी सिरीजचे, तर बघू हे कसे वाटत आहेत. फर्स्ट टाईम यूज करतो आहे आणि आवाज कसा येतो हे पण मला पण चेक करायचं आहे. चला तर आपण रेडी झालो आहे सेटअपसाठी. ओके, तर चेक करण्यासाठी मोबाईल लावला आहे की व्ह्यू कसा येतो आहे, तर व्ह्यू परफेक्ट येतो आहे. तर चला आपण निघू आता. चला तर मंडळी, वेळ न घालवता निघू. तर हॅपी जर्नी. तर आता बघता बघता बराच वेळ झाला आहे, दुपारचे दीड वाजलेत. साडेबाराला मी जायचं म्हटलं होतं पण बराच वेळ झाला, दीड वाजले. चला आपल्या आजच्या जर्नीला सुरुवात होते. ओके, ऑल सेट आहे. पाठीमागे लगेज बांधलं आहे, टेंट घेतलं आहे मी.
फोन करून विचारलं होतं टेंट वगैरे भेटेल का, तर ऑलरेडी सगळी सोय जी आहे ते किल्ल्यावर हरिश्चंद्र गडावरती केलेली आहे, म्हणजे असतेच त्यांची. तर आपण स्वतःचा पण टेंट घेतलाय.
हा जो आहे हा M I D C road आहे, ठाणे, जुना ठाणे रोड. तर त्याच रोडने आपण आता चाललोय भिवंडी फाट्यावरती आणि भिवंडी फाट्यावरून आपण भिवंडी बायपासवरून आपण जाणार आहोत नाशिक हायवेसाठी आणि तिकडून मग आपला हरिश्चंद्रगड. तर एकंदरीत टाईम बघता असं वाटत नाही की आपण किल्ल्यावरती पोहोचू, पण बघू आपल्यासोबत जर अजून कोणी असतील मित्र वगैरे भेटतील तिकडे गेल्यानंतर, किल्ल्यावर गेल्यानंतर जर कोणी भेटत असेल ट्रेकिंगसाठी संध्याकाळी, तर आपण नक्कीच संध्याकाळीच किल्ल्यावर जाऊ. आणि एक थिंकिंग घेऊन मी चाललो आहे, तर बघू आपण जेवढं पॉसिबल होईल तेवढं आपण प्रयत्न करू करण्याचा. कारण इथून पनवेलमधून हरिश्चंद्रगड जर गुगलवरती जर सर्च मारला किंवा गुगलवरती जर डिस्टन्स बघितलं तर जवळजवळ एकशे सत्तर एकशे ऐंशी किलोमीटर दाखवत आहे. आणि ट्राफिक बघा, इथूनच ट्राफिक चालू झाले. Obviously M I D C road असल्यामुळे पूर्ण ट्रक, सर्व ट्रकच दिसतात बघा तुम्हाला. फक्त तिथपर्यंत पोहोचू दे, तिथून पुढं आपण जाऊ. काहीतरी प्रॉब्लेम झालाय वाटतं म्हणून एवढी गर्दी आहे. वॉटेवर, बघू आपण पुढे कसं जाता येईल हेच बघू. ते पूल बघा, आई तिसाई देवी उड्डाण पूल. आपण कल्याणमध्ये आहोत आता. तर आपण आता एवढा ट्रॅफिकचा कंटाळा आलाय ना, भरपूर ट्रॅफिक लागली. आपल्याला भिवंडी बायपासला जायचं आहे. वाव, हे बघा ब्रिज किती भारी दिसतंय, व्ह्यू किती मस्त आहे बघा.
ऑलमोस्ट आपण जवळ पोचत आलो आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला फ्युलअप करावं लागेल, त्यानंतर थोडी पोटपूजा पण करावी लागेल, कारण की मी निघताना काहीच खाल्लेलं नाही आहे. दुपार होती पण तरी पण मी काय नाही खाल्लं. सो आता मी तिथे पोचल्यानंतर काहीतरी खाईन मस्तपैकी, लाईटच खाईन, जास्त हेवी नाही खाणार, कारण आपल्याला अजून बरीच राईड करायची आहे. सो भिवंडी कोनगाव याच ब्रिजवरून जायचं आहे आपल्याला. मंडळी पेट्रोल भरून घेऊया. थर्टी एट किलोमीटर झालेलं आहे. साडेपाचशेचा टाका ना, ऑनलाईन आहे हा गुगल. साडेपाचशे. मला सांगा इथून भिवंडी नाका किती लांब आहे? भिवंडी नाका किती लांब आहे नाशिक हायवे? तीन किलोमीटर आहे का? अच्छा. तर मित्रांनो पेट्रोल भरून झालंय. सो अजून तीन किलोमीटर आहे भिवंडी नाका. चला तर मित्रांनो फायनली आपण नाशिक रोडला लागलोय, भिवंडी फाटा क्रॉस करून. यस, तर आपल्या प्रवासाची आता खरी सुरुवात झालेली आहे आणि इथून अजून तीन तास चाळीस मिनटं दाखवत आहे गुगलवरती, गुगल मॅपवरती तीन तास चाळीस मिनटाचा अजून रनिंग दाखवत आहे. सो आता वाजलेत, आत्ता आपल्याला सव्वा तीन वाजलेत, म्हणजे सव्वा सहा सात साडेसात वाजेपर्यंत आपण पोचणार. असं नाही की कंटिन्यू चालवणार, आपल्याला थोडाफार ब्रेक घ्यावा लागेल, कारण की उन्हाचे दिवस आहेत. सो तो डिहायड्रेशन होईल, सो थोडा थांबावं लागेल आणि इंजिन पण आपलं गरम होऊ शकतं उन्हामुळे, सो त्याच्यासाठी पण थांबावं लागेल. तर मित्रांनो इथे पण बघितलं तरी रस्त्याची कामं चालू आहेत बघा. लगेचच भिवंडीचा बायपास मेन ब्रिज क्रॉस केल्यानंतर लगेच पुढे काम चालू आहे.
तर आपल्याला आज ट्रॅफिक भेटणार यात काय शंका नाही आहे, कारण आज आहे शनिवार, बरीच लोकं गावी जातात, गावावरून येतात आणि कोणी फिरायला जातं, कोणी इकडे तिकडे जातं. सो रस्त्याला ट्रॅफिक भेटणारच आहे. तर मित्र मला बोलला की तू पुढे जा, मी मागून येतो. सो हे जर त्याने आधीच बोलला असता तर आत्तापर्यंत मी भर बराच पुढे गेलो असतो, इव्हन कसारा घाट पर्यंत पोचलो असतो, क्रॉस केलो असता. चला, anyway don't worry, never mind, आपण आपला प्रवास चालू ठेवू. हा कोणता टोल नाका आहे मला एवढं आयडिया नाही आहे. तर मित्रांनो, हे जे आहे रायनॉक्सचे ग्लोव्ज जे आहेत जी टी सिरीजचे, खूप कम्फर्ट आहे याच्यामध्ये, पण कुशनिंग थोडं कमी आहे. सो आणि थोडे टाईट फील होत आहे. ॲक्च्युली साईज अकॉर्डिंग घेतलेले आहेत, एम साईज, पण तरी पण ते खूप टाईट फील होत आहेत, कारण फर्स्ट टाईम यूज करतो आहे. आणि थोडा बघा अंगठ्याला थोडंसं कमी जास्त आहे. आणि हे बघा थोडासा इकडे थोडा जो आपला सेफ्टी आहे ती बघा कशी दिली. इकडे हार्ड आहे, इकडे हार्ड आहे, मस्त. याला एअर व्हेंटिलेशन नाही आहे, कारण की हा पूर्ण कापडाचा आहे. सो हवा याच्या याच्या आतून हवा जी आहे ती इंटेक होते. मंडळी, आपण शहापूरच्या पुढे पोहोचलोय आणि हे बघा इकडे मस्तपैकी मालगाडी चालले. हे इंजिन जस्ट आत्ताच आले. ती भारी नजर आहे बघा, मस्त वाटतंय. वा वा वा. इकडे हायवे आणि इकडे railway track. Yes, it's looking very cool, amazing.
आपण कसाऱ्याच्या जवळ पोहोचलोय. कसारा इथून चार किलोमीटर आहे. मगाशी पण एक लोकल दिसलेली आणि आत्ता पण एक लोकल दिसली. आणि इथले रस्ते बघा किती मस्त आहेत, एकच नंबर रस्ते आहेत. मागे थोडं रस्त्यांचं काम चालू होतं, पण इथे एकदम मक्खन रोड आहे, मक्खन. आसनगाव नंतरचे जे रोड आहेत ते एकदम भारी रोड आहे, दुपदरी आहेत पण खूप छान आहे, एक नंबर रस्ते, एक नंबर. कसाऱ्यात पोचल्यानंतर आपण थोडं थांबणार आहोत, मित्रासाठी थांबणार आहोत. मित्र येण्याची वाट बघतो कसाऱ्यामध्ये. त्याला कॉल करू आणि विचारू तो कुठे आहे, कारण की तो बराच मागे असं मला वाटतंय. कारण की मी तर निघालोय ते मी नॉनस्टॉप आलोय, ऑलमोस्ट सत्तर एक किलोमीटर मी नॉनस्टॉपच आलोय, का मी कुठे थांबलो नाही काय नाही. आता कसाऱ्यात मी थांबेन थोडा वेळ, कसाऱ्यातच भेटू आपण. चला तर मंडळी, इथं आपण जरा नाश्ताला थांबू, बघू आपण इथे काय नाश्ता मिळतोय काय नाही. तर ऑलमोस्ट एकशे बारा किलोमीटर झालंय. हा हा तर बघा कसे झालेत. चला नाश्ता करू काहीतरी मस्तपैकी, आधी बसू.
तर मंडळी कसारामध्ये थांबलोय नाश्तासाठी. आता ते दोघं जण येत आहेत, चार किलोमीटर मागे आहे असं बोलले. बघू अजून किती वेळ लागतो त्यांना. तोपर्यंत मी वडापाव सांगितलेत आणि एक ऑरेंज पल्पी मी इथे लावले.
तर रस्त्यामध्ये तर भरपूरच ट्रॅफिक होती आणि रस्त्याचं पण काम चालू होतं, सो भरपूर धूळ वगैरे होती. आणि आसनगाव नंतरचा जो रस्ता आहे तो खूपच छान आहे, मस्त रस्ता आहे. अजून घाट बाकी आहे, आपण अर्ध्यातच थांबलोय. तर आपण आता नाश्ता येईल तेव्हा नाश्ता करू आणि मग पुढचा प्रवास चालू करूया. आत्ता आपण एकशे बारा किलोमीटर झाले रनिंग, म्हणजे अजून सत्तर ऐंशी किलोमीटर, सत्तर किलोमीटर पकडा, सत्तर साठ सत्तर किलोमीटर बाकी आहे.
चला, तर आपला नाश्ता आलाय, पण अजून मित्र नाही आलाय. आपला नाश्ता आलाय वडापाव. तर वडापाव पटकन खाऊन घेतो आणि मग ते येईपर्यंत त्यांची वाट बघतो.
मित्रांनो, साईबाबाची पालखी चालले बघा आणि बरेच लोक पायी दिंडी करतायत, पायी यात्रा करतायत. तर रेल्वेचा आणि ह्या घाटात तुम्ही बघितलं ना तर भरपूरच तुम्हाला असे टनेल बघायला भेटतील. पूर्ण घाटामध्ये नुसते टनेलच आहेत. बरेच आत्तापर्यंत चार पाच टनेल बघितले ट्रेनचे. आणि हा ब्रिज बघा किती भारी बनवलाय. चला,
तर मंडळी, भंडारदरा इथून बारा किलोमीटर आहे आणि माझ्या या साईडला तुम्ही बघितलं तर किती सनसेट होईल आता बघा. किती भारी दृश्य आहे, किती भारी सीन आहे बघा. मी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखव. हे बघा किती जबरदस्त सीन आहे बघा. आणि ह्या डोंगर रांगा बघा. इथून बारा किलोमीटर भंडारदरा आणि जवळजवळ पंचावन्न किलोमीटर हरिश्चंद्रगड. तर हा सभोवतालचा जो परिसर आहे तो बघा.
तर मित्रांनो, भंडारदरा इथून दहा किलोमीटर आहे, कळसुबाई एक किलोमीटर, राजूर चोवीस किलोमीटर. तर आपल्याला जायचं आहे आत्ता हरिश्चंद्रगडलाच. कळसुबाईला पण गेलो असतो, पण कळसुबाईला आत्ता नाही, कळसुबाईला नेक्स्ट टाइम आम्ही जाणार आहोत. तर आत्ता हरिश्चंद्रगडच करायचं आहे आम्हाला. सो आता वाजले सहा वीस झाले आणि इथून
आत्ता ह्या बोर्डपासून अजून मला वाटतं पन्नास किलोमीटर तरी हरिश्चंद्रगड असेल. हरिश्चंद्रगड जो बेस विले आहे तो. तर बघू जेव्हा पॉसिबल होते का आपल्याला जाणं वर. बघा रस्त्यावरच्या ज्या स्ट्रीट लाईट आहेत त्याला चालू झाल्यात गावातल्या. हे बारी गाव आहे मित्रांनो, बारी, आणि इथूनच कळसुबाईला जातात, कळसुबाई शिखरावरती. मला वाटतं इकडे ह्या साईडलाच कळसुबाई असेल, कळसुबाई शिखर. या साईडला मी पहिल्यांदाच येतोय, पण ऑफकोर्स मी पुन्हा एकदा येईनच या ठिकाणी. खूप भारी, खूप भारी. पावसात शंभर टक्के यायला लागेल, पावसात तर हंड्रेड पर्सेंट म्हणजे येईनच येईन. खूप भारी वाटतं इकडे. आणि हळूहळू अशी थंड हवा अशी चालू झाली, थंड हवा सुटली आता. तर मला वाटतं रात्री थंडी पडेल, थंडी लागेल आपल्याला. तर मंडळी फायनली आम्ही इकडे हरिश्चंद्र गडला पोहोचलोय. इथं लावायचं का बाईक? काय बोलताय? प्रायव्हेट पार्किंग आहे.
वरती आहे तो, तिथे वीसला, वरती पन्नासला. दादा इथं नेटवर्क कोणत्या मोबाईल आहे? कुठलंच नाही. बी एस एन एल पण नाही, बी एस एन एल पण नाही.
तर मंडळी रात्री साडेआठ वाजता आम्ही ट्रेक करायला चालू केलं. तर बारीनंतर आम्ही राजूरमध्ये पोचलो. राजूरमधून राईड घेतला आणि पाचनई गावात पोचलो, जे की हरिश्चंद्रगडचं बेस विलेज आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मी रजा घेतो. धन्यवाद.